अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गुरुला सर्वोच्च स्थान आहे. तुम्ही सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना भेटवस्तू काय द्यावी या चिंतेत आहात का? जाणून घ्या. गुरूंना राशीनुसार कोणत्या भेटवस्तू देता येतील. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस तिथी याला महत्त्व दिले गेले आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला देखील महत्त्व आहे. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण या आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे देखील म्हटले जाते. गुरुपौर्णिमेला गुरुचे महत्त्व विशेष वर्णन केले जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हटले जाते, कारण असे म्हटले जाते की या दिवशी वेदव्यास वेदव्यासजींचा जन्म झाला होता, ज्यांनी महाभारताची रचना केली होती. यावेळी आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमा गुरुवार दहा जुलै रोजी आहे. या दिवशी प्रत्येकजण आपापल्या गुरुला काही ना काही वस्तू भेट म्हणून देतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. पण काही जणांना प्रश्न असतो की आपण गुरूंना भेट काय द्यावी, जेणेकरून ती वस्तू त्यांच्या उपलब्ध पडू शकते. गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरूंना राशीनुसार कोणत्या भेटवस्तू देऊ शकता जाणून घ्या. राशीनुसार द्या या भेटवस्तू. एक. मेषरास. मेष राशीच्या लोकांनी आपल्या गुरूंना लाल रंगाचे कपडे, गुलाबाचे फूल, जास्वंदाचे फूल यासारख्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी गुरूंना पांढऱ्या रंगाचे कपडे, पांढऱ्या रंगाची मिठाई यासारख्या वस्तू म्हणजे पांढऱ्या रंगाचे कोणतेही वस्तू भेट म्हणून द्याव्यात. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गुरूंना हिरव्या रंगाची फळे, हिरव्या रंगाचे कपडे म्हणजेच हिरव्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. चार. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी गुरूंना पांढऱ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. पाच. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी गुरूंना लाल रंगाच्या कोणत्याही वस्तू भेट म्हणून देऊ शकतात, जसे की लाल रंगाचे कपडे, मिठाई, फूल इत्यादी. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी गुरूंना हिरव्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. सात. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी गुरूंना पांढऱ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. आठ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोक गुरूंना गुलाबाचे फूल, हिबिस हिबिस्कचे फूल, डाळिंब यासारख्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात.
नऊ धनुरास. धनुराशीच्या लोकांनी गुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. दहा मकर रास. मकर राशीच्या लोकांनी गुरूंना निळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. अकरा कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी गुरूंना निळ्या रंगाचे कपडे किंवा कोणत्याही गडद रंगाचे कपडे तसेच दैनि दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. बारा मीन रास. मीन राशीच्या लोकांनी गुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. तेरा कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी गुरूंना पांढऱ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.